गेल्या पस्तीस वर्षांपासून गणेशोत्सवाच्या परंपरेला जोपासणाऱ्या शिर्डीतील ओम साईनगर मित्रमंडळाने यंदाही भव्य देखावा उभारून गणेश भक्तांचे लक्ष वेधून घेतले आहे. शिर्डीचे माजी उपनगराध्यक्ष सुजित गोंदकर यांच्या नेतृत्वाखाली उभारण्यात आलेल्या या देखाव्यात कोयंबतूर येथील ईशा टेम्पलच्या आदियोगी महादेवाच्या जगप्रसिद्ध भव्य मूर्तीची हुबेहूब प्रतिकृती उभारण्यात आली आहे. राज्याचे जलसंपदा मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते या देखाव्याचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी आकाशात झगमगणाऱ्या फटाक्यांच्या आतिषबाजीने परिसर दुमदुमून गेला होता. महादेवाच्या भव्य मूर्तीचे दर्शन घेताना नामदार विखे पाटील यांनी गोंदकर यांच्याकडून संकल्पना आणि साकारलेल्या कलाकृतीची माहिती जाणून घेतली व मंडळाच्या कार्याचे कौतुक केले. यावेळी ओम साईनगर गणेशोत्सव मंडळाचे अध्यक्ष योगेश नागरगोजे व पदाधिकारी यांनी नामदार विखे पाटील यांचा शाल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. यानंतर गणरायाचे दर्शन घेऊन त्यांनी उपस्थित भाविकांना शुभेच्छा दिल्या. या सोहळ्याला शिर्डीतील मान्यवर नेते मंडळी, महिला भगिनी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपल्या सर्वांचा दैवत साईबाबांच्या या पुण्य नगरीमध्ये आज सोम ओम साईनगर मित्रमंडळाच्या वतीने आणि दिशा फाउंडेशनच्या सहकार्यानं गणेश उत्सवाचा या ठिकाणी आपण त्याच्या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. आज या निमित्तानं उपस्थित माझ्या समेत आपले माजी नगराध्यक्ष कैलास बापू, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती ज्ञानेश्वर आबा गोंदकर, माजी नगराध्यक्ष अभय भैया शेळके, माननीय विजयभाऊ जगताप, ॲडव्होकेट जे के आबा गोंदकर, आमचे भारतीय जनता पक्षाचे शहराचे अध्यक्ष रवी काका, मान्य रमेश भाऊ, मान्य ताराचंद भाऊ, ज्यांचा विशेष पुढाकार या आयोजनामध्ये राहिला ते आमचे मित्र सुजितराव गोंदकर, या मंडळाचे अध्यक्ष योगेशजी नागरगोजे, उपाध्यक्ष योगेंद्रजी वाघचौरे, मंडळाचे सर्व पदाधिकारी आणि उपस्थित सर्व बंधू भगिनी आणि मित्र, कालपासनं आपल्या संपूर्ण राज्यभरामध्ये नव्हे तर जगभरामध्ये गणेश उत्सवाच्या कार्यक्रमाला सुरुवात झालेली आहे. प्रत्येक वर्षी आपण या गणरायाच्या स्वागतासाठी उत्सुक असतो. लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांनी हा जो सुरू केलेला उत्सव आहे तो देशाच्या स्वातंत्र्य लढ्यासाठी सर्व समाजाला एकत्र आणण्याचं एक व्यासपीठ असावं म्हणून त्याचं एक विशेष महत्व त्यांनी अधोरेखित केलं. आणि आज एक मोठा उत्सव या निमित्तानं साजरा होतोय आणि आपल्याला पाहतोय. आपल्या राज्य सरकारनं या वर्षापासून गणेश उत्सव हा राज्याचा उत्सव म्हणून आता जाहीर केलेला आहे. आणि या सगळ्या उत्सवामध्ये सर्व प्रकारचे जे आबालवृद्ध, जे काही लहान थोर मंडळी आहेत, समाजाचा प्रत्येक घटक आहे, या उत्सवामध्ये सहभागी असतो. गणराया आपल्या सगळ्यांचं विघ्न दूर करतो असा आपल्या प्रत्येकाचा प्रत्येकाच्या मनात धारणा आहे. कोणत्याही उपक्रमाची सुरुवात आपण श्री गणेशाने करतो. म्हणजे लग्नापासून तर कोणत्याही उपक्रमाचा शुभारंभ सुद्धा गणरायाच्या चरणी प्रार्थना करून आपण आपल्या उपक्रम आपल्या शुभ कार्याला सुरुवात करतो. आणि म्हणून मला आनंद आहे की आपल्या ओम साईनगर मित्र मंडळाने दिशा फाउंडेशनच्या पुढाकारानं एक असा आगळा वेगळा मला वाटतं देखावा या निमित्तानं सादर केलेला आहे. मला त्यांचं मनापासून अभिनंदन करायचं आहे. कारण पावसाची भीती आहे, फायबरचा तुम्ही तो केलेला मोठं मॉडेल आहे, म्हणजे शंकराचं हे प्रतिकृती आपण या ठिकाणी प्रत्यक्ष साकारलेली आहे. आणि हेच मला वाटतं समाजाला अशा उपक्रमातून दिशादर्शक आपल्याला काम समाजापुढे उभं करता येईल असा मला त्यामध्ये विश्वास आहे. सुजितने काही दोन तीन मुद्दे या ठिकाणी मांडले, कारण गणेश गणेश उत्सवामध्ये मांडायचे नसतात. त्यामुळे मी इथं म्हटलं दिशा फाउंडेशनचा कार्यक्रम आहे तर सुजितरावांची आपल्याला दशा पाहायला मिळणार आहे. ती जे रस्त्यांची आहे आपण मांडलेली किंवा त्या ते रस्ते आपण घेतलेले आहेत. तर मला वाटतं पुढच्या एक दोन तीन महिन्यामध्ये एकदा शेती महामंडळाची जागा आपण आता लक्ष्मीनगरच्या लोकांना देऊ केलेली आहे. हा रस्ता थेट आपण हायवेला मिळवतोय, त्या निमित्तानं तो तुमच्या नगर मनमाड हायवेपर्यंत जाईल. हा हा रस्ता पुढचा सुद्धा नगर विकास मंत्र्याच्या समोर एक बैठक राहिलेली फक्त ती झाली की त्या कामाला सुरुवात करता येईल. पिंपळे रोडचा आपण उल्लेख केला आहे, ते साईबाबा संस्थांना मी त्या संदर्भात सूचना दिलेल्या आहे. खरं तर नगरपालिकेचं काम आहे, ते नगरपालिकेने त्या कामाला सुरुवात करून द्यावी. आता नगर संस्थांच्या परवानगीची वाट पाहण्याची गरज नाही. त्यामुळे लोकांचे असंख्य रोजगाराचे प्रश्न मिटणार आहेत. तर आपल्या नगरीची व्याप्ती दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे. मी तीस वर्षापूर्वी पहिल्यांदा आमदार झालो तर मतदारसंख्या सहा हजार होती.
आणि आता शिर्डीची, आणि आता तीस वर्षामध्ये छत्तीस हजार झालेली आहेत. त्यावरून आपला अंदाजे गाव की झपाट्याने वाढते. म्हणून आपण दोन उप दोन तीन आता उपक्रम हातात घेतलेले आहेत. एकतर बाबांच्या जीवनपटावर एक थीम पार्क उभा करतोय आपण, त्या कामाला सुरुवात केलेली आहे. त्यासाठी पंचवीस एकर जमीन मला वाटतं आपण शिर्डी नगर पालिकेला शेती महामंडळाची विनामूल्य दिलेली आहे. तर जमिनीची किंमत आज जवळजवळ शंभर कोटी रुपये असेल, तर ती विनामूल्य दिली आपण बाबांच्या जीवनपटावर एक थीम पार्क उभा राहण्यासाठी, आणि तो आंतरराष्ट्रीय दर्जात उभा राहणार. दुसरं आपण आता ब्युटिफिकेशन ऑफ शिर्डी, शिर्डीच्या चौबाजूनी आणि शिर्डीच्या अंतर्गत गावाचं आपल्याला सौंदर्यीकरण करायचं आहे की ज्यामध्ये एकच थीम, एक अध्यात्माची थीम आपण ठेवलेली आहे. म्हणजे वेगवेगळ्या ठिकाणी असणाऱ्या धार्मिक अशी प्रतिकृती आहेत, कारंजे आहेत, संध्याकाळच्या वेळी लोकांना त्या ठिकाणी बसण्यासाठी, मुलांना खेळण्यासाठी जागा उभ्या निर्माण होतील. मोठा उपक्रम आहे. आपण आता अतिक्रमण मुक्त शिर्डी करता पुढे चाललेलो आहोत. अकरा आणि बारा तारीखचे सगळं अतिक्रमण आपण काढलेली आहे. अजूनही बाकीच्या शहरात काही अतिक्रमण राहिलेली आहेत, परंतु वाढत्या शिर्डीचा व्याप लक्षात घेऊन आपल्याला या शहराच्या सर्वांगीण विकासाकरता सर्वसमावेशक अशा प्रकारचा विचार आपण केलेला आहे आणि त्या दृष्टीने आपण कामाला सुरुवात केलेली आहे. आणि मला खात्री आहे की आपल्यासारख्या या तरुण मंडळांनी या सर्व कामात आपलं सहकार्य राहील अशी अशी अपेक्षा आहे. अतिशय भव्य दिव्य अशा देखाव्याबद्दल पुन्हा एकदा ओम साईनगर मित्र मंडळाचं मनापासून मी अभिनंदन करतो आणि थांबतो. जय हिंद.
सर्वप्रथम सर्वांना ओम साईराम. माझे नाव योगेश अभिमान नागरगोजे. आमच्या मंडळाचं नाव ओम साईनगर मित्र मंडळ शिर्डी, ठिकाण ओम साईनगर रिंग रोड. आम्ही गेल्या एक महिनाभरापासून हा जो देखावा आपण बघताय त्याच्यासाठी सर्व कार्यकर्ते आम्ही एक पन पन्नास साठ युवक, पाच पन्नास आमचे ज्येष्ठ अशांनी मिळून हा देखावा उभा उभा करायचा प्रयत्न केला आहे आणि तो खूप अतिशय सुंदर असा देखावा आम्ही तयार केलेला आहे. आज माननीय नामदार राधाकृष्णजी विखे पाटील, मंत्री जलसंपदा विभाग यांच्या हस्ते आज आपला हा जो दे आदियोगीचा देखावा आहे त्याचा आपण उद्घाटन सोहळा पार पाडलेला आहे. साधारणतः हा देखावा आम्हाला एक महिनाभरापासून सुरुवात केली आम्ही उभा करायला. यात आम्ही ज्येष्ठ युवक असे सर्व मिळून एक शंभर ते दीडशे सर्व कार्यकर्ते होतो. साधारणतः हा देखावा उभा करायला आम्हाला साडेचार ते पाच लाख रुपये असा खर्च आलेला आहे. तरी आपण सर्व गणेश भक्तांनी, साई भक्तांनी येऊन या देखाव्याचा, या या महादेवाच्या मूर्तीच्या दर्शनाचा लाभ घ्यावा.
माझं नाव भूषण दगडू. आम्ही अ, दरवर्षी जसं गण अ, गणपतीचं आपल्या इथं अ, बसवतो, तर यावर्षी आम आम्ही सर्वजण बसलो, सर्व कार्यकर्ते, आणि आम्ही ठरवत होतो की काय कुठला देखावा आपण केला पाहिजे की जेणेकरून आपल्याला गणपतीसोबत आपण काही समाजामध्ये काही अ, अ, नवीन गोष्ट आणू शकतो का, लोकांपर्यंत ती गोष्ट पोहोचू शकतो का. तर आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी मिळून आदियोगी जे महादेवाचे म्हणजे पूर्ण जे आपलं योग जे आहे आपल्या हिंदू धर्मामध्ये, तर त्याचं एक प्रतीक मानलं जातं. त्याचं एक प्रतीक म्हणून आदियोगी आम्ही हा जो अ, महादेवाच्या अ, मूर्तीचं हे केलं. याची कल्पना आम्हाला सर्वप्रथम अ, कोइंबतूर इथे ईशा फाउंडेशन जे सद्गुरूंचं आहे तर त्यांच्या तिथं आहे, तर तिथून आम्ही इन्स्पिरेशन घेऊन इथं आम्ही हा जागेवरती हा देखावा जो आहे तो बनवण्यात आलेला आहे. आणि या देखाव्यासाठी साधारणतः आम्हाला एक ते दीड महिन्यापासून आम्ही सगळे अ, अ, मित्रपरिवार जे आहे ओम साईनगर मंडळाचे ते मेहनत घेऊन आज हा देखावा आम्ही पूर्ण करून अ, नामदार साहेबांच्या हस्ते आज त्याचं उद्घाटन करण्यात आलं आहे.